Kolhapur आतील एका 24 वर्षीय महिलेच्या मुख्य रक्तवाहिनीमध्ये जन्मजात मोठा अडथळा होता. त्यामुळं त्या महिलेला श्वास घ्यायला त्रास व्हायचा, तसंच मोठ्या प्रमाणात थकवा जाणवत होता. रक्तदाब वाढल्यामुळं त्या महिलेची स्थिती गंभीर बनली होती. अखेर सीपीआरच्या हृदयरोग विभागातील डॉक्टरांनी अत्यंत गुंतागुंतीची बिनटाक्याची शस्त्रक्रिया करून रुग्णाच्या महाधमनीत कोआर्क्टोप्लास्टी करून स्टेंट बसवली. त्यामुळं त्या महिलेला पुनर्जन्म मिळाला. दरम्यान सीपीआरच्या हृदयरोग विभागात जुलै महिन्यात विक्रमी 180 अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी झाल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी दिली.
कसबा वाळवे इथं राहणाऱ्या एका महिलेला श्वास घ्यायला त्रास होऊन थकवा जाणवत होता, तसंच उच्च रक्तदाबही होता. ही महिला CPRमधील हृदयरोग विभागात दाखल झाली. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्या टीमनं त्या महिलेची तपासणी केल्यावर तिच्या हृदयाची मुख्य रक्तवाहिनी जन्मतः घट्ट असल्याचं निदान झालं. रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्यानं त्याचा परिणाम हाताच्या वरच्या भागात उच्च रक्तदाब तर शरीराच्या कमरेपासून खालील भागात रक्तदाब अत्यंत कमी होता. महाधमनीची रक्तवाहिनी टणक झाल्यामुळे त्या महिलेला गर्भधारणा होत नव्हती. शिवाय त्या महिलेच्या हृदयाचे ठोकेही मंदावले होते. त्यामुळे त्या महिलेवर तातडीनं अँजिओप्लास्टी करण्याचा निर्णय घेऊन डॉक्टरांनी महिलेची कोआकटुप्लास्टी करून स्टेंट बसवला. त्यामुळे त्या महिला रुग्णाचा रक्तदाब समतोल होऊन 110 ते 80 पर्यंत आला. ही शस्त्रक्रिया महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून मोफत करण्यात आली. दुसरीकडे हृदयरोग विभागात जुलै महिन्यात विक्रमी 180 अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी झाल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी दिली. या शस्त्रक्रियेसाठी doctor Shishir Mirgunde, doctor Raj Dwivedi, doctor Sphurti Jadhav, doctor Vidur Karnik, doctor Ajit Hange, doctor Adip Shaikh, Madhura Javadekar, Amruta Roham, Devendra Shinde, Uday Biranje यांचं सहकार्य लाभलं.